श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण नऊ सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहणार आहोत. या आठवड्यामध्ये श्री गणेशाचे आगमन घरोघरी झालेले आहे. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या राशीवर कोणते सकारात्मक परिणाम होणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये तुमच्यासाठी राशीनुसार शुभरंग आणि शुभमंत्रही सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या समस्या, अडचणी यातून कोणता ना कोणता तरी मार्ग नक्की मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, विद्यार्थी, नातेवाईक, प्रेमजीवन यासंबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. नऊ सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम हेरंबाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या लोकांनी या आठवड्यात मनापासून प्रयत्न केल्यास त्याचे फळ त्यांना निश्चितपणे मिळेल. त्यांनी ठरवलेले ध्येय त्यांना निश्चितपणे साध्य करता येईल. गेल्या आठवड्याच्या तुलनेत हा आठवडा तुमच्यासाठी अधिक आनंद देणारा आणि फलदायी असणार आहे. असे असले तरी आपण काही गोष्टींच्या बाबतीत सावधगिरी बाळगणे अत्यंत गरजेचे आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला करिअर आणि व्यवसायाशी संबंधित काहीतरी चांगली बातमी मिळू शकते. एखाद्या विशिष्ट ठिकाणी बदली मिळविण्यासाठी किंवा पद मिळवण्यासाठी तुम्ही बराच काळ प्रयत्न करत असाल तर त्या बाबतीत सकारात्मक गोष्टी सुद्धा घडायला सुरुवात होईल. व्यवसायातही प्रगती आणि लाभ होण्याची शक्यता आहे. व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास यशस्वी ठरतील. करिअर आणि व्यवसायामध्ये यश तसेच कुटुंबातील प्रेम आणि आपुलकी यामुळे तुमचे मन या आठवड्यामध्ये प्रसन्न राहील. गेल्या आठवड्यातील काही अडचणी या आठवड्यामध्ये दूर होतील. आठवड्याच्या उत्तरार्धात मित्र किंवा खास व्यक्तीच्या मदतीने अडकलेली कामेही मार्गी लागतील. तसेच आर्थिक चिंता दूर होईल. उत्पन्नाशी संबंधित समस्या हळूहळू कमी होतील. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा शुभ असणार आहे. विद्यार्थ्यांनी मन लावून अभ्यास करणे गरजेचे आहे, तरच परीक्षेत अपेक्षित यश मिळू शकेल. प्रेम संबंधात येणारे अडथळेही दूर होतील. या आठवड्यात तुमचे आरोग्य सामान्य राहील.
वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने पांढरा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विनायकाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीसाठी हा आठवडा संमिश्र असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात विचारपूर्वक पुढे जावे लागेल. जे लोक तुम्हाला समजावून सांगण्याऐवजी तुम्हाला गोंधळात टाकण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यापासून सावध राहा. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला जमीन, घर किंवा वडिलोपार्जित मालमत्तेची काळजी वाटेल. यासंबंधी वाद सोडविण्यासाठी तुम्हाला खूप धावपळही करावी लागेल. कोर्ट कचेरीचा सामना सुद्धा करावा लागण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत कोणताही निष्काळजीपणा करून चालणार नाही. तुम्ही भागीदारी व्यवसाय करत असाल तर इतरांवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका, अन्यथा तुमचे खूप मोठे आर्थिक नुकसानही सुद्धा होऊ शकते. या आठवड्यात नोकरदारांनी कामाच्या ठिकाणी इतर लोकांमुळे अडचणीत येण्याऐवजी आपल्या कामावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करावे. या आठवड्यात काही कौटुंबिक समस्या तुम्हाला चिंतेत टाकतील. तुमचे तुमच्या वडिलांशी काही मुद्द्यांवरून मतभेदही होऊ शकतात. कुटुंबातील इतर सदस्यांकडून अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने तुम्ही थोडेसे दुःखी व्हाल. प्रेम संबंधातही काही अडचणी येण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी या आठवड्यामध्ये आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अभ्यास केल्यास अपेक्षित यश नक्की मिळेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा आठवडा थोडासा प्रतिकूलच आहे. तुम्ही तुमचा आहार योग्य पद्धतीने घेतल्यास जास्त त्रास होणार नाही. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने हिरवा व केशरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विघ्नराजाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही खूप व्यस्त असाल. तुमच्या मनातील इच्छा या आठवड्यामध्ये नक्की पूर्ण होतील, पण त्यात काही अडथळेही निर्माण होतील. तुम्ही आपल्या बुद्धिमत्तेने सर्व समस्यांवर मात करण्यात यशस्वी व्हाल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला शारीरिक आणि मानसिक त्रासाला सामोरे जावे लागेल. आपण आपला आहार आणि दैनंदिन दिनचर्येकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. तसेच हंगामी आजारांपासून जरा सावधच राहा. या आठवड्यात काही जुने आजार पुन्हा उद्भवण्याचीही शक्यता दिसत आहे.
कोणत्याही समस्येकडे अजिबात दुर्लक्ष करू नका आणि वेळेवर औषधोपचार घ्या. या आठवड्यात नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी काही अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. तुम्हाला तुमचे वरिष्ठ आणि कनिष्ठांकडून नोकरीच्या ठिकाणी विशेष सहकार्य मिळेल. अधिकारी लोक तुमच्या कामाचे कौतुक करतील. व्यवसायाशी संबंधित एखादी मोठी योजना तुम्ही अंमलात आणू शकाल. कोणताही व्यावसायिक निर्णय घेताना हितचिंतकाचा सल्ला अवश्य घ्या. जर तुम्ही भागीदारी व्यवसाय करत असाल तर तुमच्या पार्टनरवर जास्त विश्वास ठेवू नका. स्पर्धा परीक्षांमध्ये अपेक्षित यश मिळविण्यासाठी विद्यार्थ्यांना कठोर परिश्रमही करावे लागतील. प्रेम प्रकरणाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूल आहे. वैवाहिक जीवनही आनंदी राहील. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पांढरा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महोदराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ असणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला मिळालेल्या यशामुळे तुमची शक्ती आणि उत्साह वाढेल. या आठवड्यात तुम्हाला अतिउत्साह टाळावा लागेल. काही धार्मिक शुभ कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी सुद्धा तुम्हाला मिळेल. एखाद्या विशिष्ट तीर्थक्षेत्राला भेट देण्याचा एखादा कार्यक्रमही अचानकच ठरेल. नोकरदार लोकांसाठी हा आठवडा पूर्णपणे अनुकूल असणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांकडून पूर्णपणे सहकार्य मिळेल. व्यवसायात लांब प्रवास होण्याचीही शक्यता दिसत आहे. व्यवसायाशी संबंधित प्रवासामुळे भविष्यात चांगला फायदा होईल. एकंदरीतच या आठवड्यात व्यापारी वर्ग आपल्या व्यवसायात समाधानी असेल. तुम्हाला एखाद्या विशिष्ट व्यक्तीला भेटण्याची संधी सुद्धा मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा शुभ फलदायी आहे. चांगले उत्पन्न मिळवण्यासाठी ही एक उत्तम संधी आहे. कौटुंबिक दृष्टिकोनातून हा संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी शुभ आहे. जर तुम्ही अजूनही अविवाहित असाल तर तुमचा विवाह निश्चित होण्याची सुद्धा शक्यता आहे. महिला वर्गाचा बराचसा वेळ धार्मिक कार्यक्रमांमध्ये जाईल. तुम्हाला कुटुंब आणि जोडीदाराकडून पूर्णपणे सहकार्य मिळेल. किरकोळ समस्यांकडे दुर्लक्ष केल्यास आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा आठवडा सर्वसामान्य असेल. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने पिवळा व केशरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अग्रगण्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ आहे. काही प्रभावशाली व्यक्ती किंवा हितचिंतकांच्या मदतीने गेल्या काही आठवड्यांपासून तुम्ही ज्या चिंतेत होता ती चिंता थोडीफार तरी कमी होईल आणि त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. या आठवड्यात तुमची कीर्ती आणि प्रतिष्ठाही वाढेल. काही विषयांच्या बाबतीत तुम्ही खूप आनंदी व्हाल आणि तुम्ही तुमची कामे दुप्पट उत्साहाने पूर्ण सुद्धा कराल. या आठवड्यात नोकरदार लोकांना त्यांच्या वरिष्ठांचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात लांबचे प्रवास करावे लागतील. प्रवास सुखकर होईल आणि अपेक्षित यश सुद्धा मिळेल. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा चांगला आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये अपेक्षित यश मिळेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये आनंद आणि सहकार्याची भावना राहील. भाऊ बहिणींकडूनही तुम्हाला पूर्णपणे सहकार्य आणि त्यांचा पाठिंबा मिळेल. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद असल्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. प्रेम संबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा अनुकूल असणार आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत आनंदी क्षण घालवाल. या आठवड्यात योगासने आणि व्यायाम याकडे विशेष लक्ष द्यावे. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, परंतु जास्त काळजी करण्याची गरज नाही. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने हिरवा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम प्रमोदाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा जाणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमची कामे पुढे ढकलून चालणार नाही. इतरांच्या कामावर किंवा वागणुकीवर टीका करण्याऐवजी तुम्ही तुमच्या ध्येयावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करून पुढे जा. विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये काही अडचणी जाणवतील, परंतु आपल्या शिक्षकांच्या आणि मित्रांच्या मदतीने तुम्ही त्या अडचणीतून नक्की मार्ग काढाल. नोकरदार लोकांनी कामाच्या ठिकाणी अजिबात हलगर्जीपणा करू नये. गेल्या काही आठवड्यांपासून सुरू असलेल्या समस्या काही प्रमाणात कमी झाल्या असतील, पण त्या अजूनही संपलेल्या नाहीत हे मात्र लक्षात ठेवा, कारण कामाच्या ठिकाणी वातावरण अजूनही तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा अजिबात करू नका, अन्यथा तुमच्या वरिष्ठांच्या रागाला तुम्हाला बळी पडावे लागेल. बाजारातील मंदी व्यवसायाशी निगडीत लोकांसाठी चिंतेचे कारण ठरेल. व्यावसायिकांना व्यवसायाच्या दृष्टिकोनातून खूप मोठ्या स्पर्धेला सामोरे सुद्धा जावे लागेल. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी थोडासा वेळ लागेल. या आठवड्यात विनाकारण राग, चिंता आणि चिडचिड यावर तुम्हाला नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा वर्षानुवर्ष जपून ठेवलेल्या नात्यामध्ये कुठेतरी दुरावा येण्याचीही शक्यता दिसत आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याकडेही विशेष लक्ष द्यावे लागेल. तुमच्या व्यस्त जीवनशैलीतून तुमच्या जोडीदारासाठी थोडासा वेळ काढा आणि आपल्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा.
या आठवड्यात आरोग्याच्या तक्रारी जाणवतील, त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि औषधोपचार घ्या. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने जांभळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम मोदक प्रियाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी गेल्या आठवड्यापेक्षा थोडीशी अनुकूल असेल, परंतु तुम्ही तुमच्या कामात कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा करू नका किंवा तुमचा आळस कामाच्या मध्ये आणू नका. तुमच्या आरोग्याच्या आणि नातेसंबंधाच्या दृष्टीने हा आठवडा चांगला असणार आहे. तुमच्या नातेवाईकांशी तुमचे संबंध चांगले होतील. तुम्हाला तुमच्या नशिबाचीही चांगली साथ मिळेल. त्यामुळे रखडलेली कामेही मार्गी लागलेली तुम्हाला दिसून येतील. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तींचे चांगले सहकार्य मिळेल. त्यांच्या मदतीने तुम्ही वडिलोपार्जित मालमत्तेशी जे काही वादविवाद असतील तेही मिटवू शकाल. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत मात्र तुम्हाला या आठवड्यात खूप सावध राहावे लागेल. नोकरदार लोकांनी इतरांच्या मतांना महत्त्व देण्यापेक्षा आपल्या कामावर लक्ष केंद्रित करावे. या आठवड्यात नोकरी बदलण्याची चूक अजिबात करू नका. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या हितचिंतकांचा सल्लाही घ्यायला विसरू नका. विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेला सामोरे जाताना जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडविण्याचा सराव करावा, म्हणजे अपेक्षित यश तुम्हाला मिळेल. कौटुंबिक दृष्टिकोनातून हा आठवडा चढ उताराचा असणार आहे. अशा परिस्थितीमध्ये सर्वांशी प्रेमाने वागणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. प्रेम संबंधामध्येही कोणत्याही प्रकारची घाई अजिबात करू नका. जीवनातील कठीण काळात तुमचा जोडीदार खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा असेल. या आठवड्यात तुम्हाला पाठदुखी आणि सांधेदुखीचा थोडासा त्रास जाणवेल. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने पिवळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम धूम्रवर्णाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अतिशय शुभ असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. एखादे काम वेळेवर पूर्ण झाल्यास तुम्हाला आनंद वाटेल. तुम्हाला न्यायालयीन प्रकरणांमध्ये ही विजय मिळण्याची शक्यता दिसत आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात एखादी चांगली बातमी मिळेल.
करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल असणार आहे. नोकरदार लोकांना पदोन्नती मिळेल. त्यांना उत्पन्नाचे विविध मार्ग सुद्धा सापडतील, ज्यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. व्यवसायात अपेक्षित लाभ सुद्धा तुम्हाला मिळेल. आपल्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी नवीन योजना तुम्ही आखू शकाल. या आठवड्यात सर्व कामे सुरळीतपणे पार पडली तर तुमचा उत्साह आणि धैर्यही वाढेल. जर तुम्ही कर्ज घेतलेले असेल तर ते तुम्हाला या आठवड्यामध्ये थोडेफार फेडता येईल. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. कौटुंबिक सुखाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा चांगला आहे. तुम्हाला काही धार्मिक आणि शुभ कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याची संधी सुद्धा मिळेल. अचानक एखाद्या तीर्थक्षेत्राला भेट द्याल. जोडीदारासोबत आनंदात वेळ जाईल. या आठवड्यात आरोग्याच्या काही तक्रारी जाणवतील, परंतु जास्त काळजी करण्याची गरज नाही. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने पिवळा व जांभळ्या रंगाच्या कपड्याचा वापर करावा. तसेच ओम गणाधीशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात धनुराशीच्या लोकांना त्यांची नियोजित कामे पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील. तुम्हाला अपेक्षित यश आणि नफा मिळवायचा असेल तर तुम्हाला तुमचा वेळ आणि पैसा दोन्हींचेही योग्य नियोजन करावे लागेल. आठवड्याची सुरुवात खूप व्यस्त असेल. तुम्हाला छोटी मोठी कामे पूर्ण करण्यासाठी खूप धावपळ सुद्धा करावी लागेल. काही कौटुंबिक समस्यांमुळे तुम्ही काळजीत असाल. कौटुंबिक समस्यांमुळे तुमचे करिअर आणि व्यवसायावरही त्याचा परिणाम होण्याची शक्यता दिसत आहे. कामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा न करता अत्यंत सावधगिरीने तुम्हाला प्रत्येक काम करावे लागेल. एखाद्यावर जास्त विश्वास ठेवल्याने तुमचे मोठे नुकसान सुद्धा होऊ शकते. बाजारातील मंदी व्यवसायाशी निगडीत लोकांसाठी मोठे चिंतेचे कारण बनेल. नफा आणि तोटा हा व्यवसायाचा एक भाग आहे आणि या आठवड्याच्या शेवटी व्यवसाय तुमचा पुन्हा सुरळीतपणे सुरू होईल. विद्यार्थ्यांनी अभ्यासाचे वेळापत्रक बनवून त्यानुसार अभ्यास करावा. तुमचे नातेसंबंध सुधारण्यासाठी या आठवड्यात तुम्हाला तुमच्या नातेवाईकांशी विचारपूर्वक बोलावे लागेल. तुमच्या प्रिय जोडीदारासोबत काही विषयांवर वाद होण्याची सुद्धा शक्यता दिसत आहे. कोणताही गैरसमज संवादाने सोडविण्याचा प्रयत्न करा. हंगामी आजारांपासून सावध राहा आणि वेळेवर योग्य आहार घ्या.
मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने केशरी व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भावगम्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असेल. या आठवड्यातही तुमचे करिअर आणि व्यवसायातील परिस्थिती मागील आठवड्यासारखीच राहण्याची शक्यता दिसत आहे. तुम्हाला अपेक्षित नफा मिळविण्यासाठी अधिक मेहनत करावी लागेल. घर आणि कुटुंबाशी संबंधित काही गोष्टींबद्दल तुम्ही चिंतेत राहाल. कुटुंबातील सदस्यांसोबत काही मुद्द्यांवरून वाद होण्याचीही शक्यता आहे. कोणतीही समस्या सोडविताना संयम राखणे खूप गरजेचे आहे. नोकरदार व्यक्तींवर कामाचा अतिरिक्त ताण जाणवेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही अडचणीही जाणवतील. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या जबाबदाऱ्या खूप सावधगिरीने पार पाडाव्या लागतील. तुमचे कोणतेही ध्येय अधिक चांगल्या पद्धतीने आणि वेळेवर पूर्ण करण्याचे आव्हान आठवडाभर तुमच्या समोर राहील. व्यापारी वर्गाला बाजारपेठेत आपली प्रतिष्ठा राखण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. व्यवसायाशी संबंधित कोणताही मोठा निर्णय घेताना हितचिंतकाचा सल्ला अवश्य घ्या. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा चढ उताराचा असणार आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी खूप अभ्यास करणे गरजेचे आहे. या आठवड्यात तुमच्या भावा बहिणीसोबत काही मुद्द्यांवरून वाद सुद्धा होऊ शकतो. तुम्हाला तुमच्या वडीलधाऱ्या व्यक्तींचे पूर्णपणे सहकार्य आणि पाठिंबा मिळेल. आपल्या जोडीदाराशी कोणत्याही मुद्द्यांवरून वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी सुद्धा घ्यावी लागेल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने केशरी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अग्रपूजाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा सर्वसामान्य राहणार आहे. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती असेल आणि तुम्हाला वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांचेही चांगले सहकार्य मिळेल. तुम्ही एखाद्या विशिष्ट ठिकाणी बदली किंवा जबाबदारी मिळविण्याचा प्रयत्न करत असाल तर या आठवड्याच्या शेवटी तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी हा काळ चांगला आणि लाभदायक आहे. जर तुम्ही कोणत्याही योजनेमध्ये पैसे गुंतवले असतील तर या आठवड्यात त्यातून नफा मिळण्याची सुद्धा शक्यता दिसत आहे.
व्यवसाय वाढविण्याच्या ज्या काही योजना तुम्ही राबवल्या असतील त्या यशस्वी होतील आणि त्यामध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा आणि मित्रांचा पूर्णपणे पाठिंबा सुद्धा मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा चांगला आहे. तुम्हाला विविध मार्गाने नफा मिळण्याची शक्यता दिसत आहे. तसेच वडिलोपार्जित मालमत्ताही मिळू शकते. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असेल. तुम्हाला हंगामी किंवा कोणत्याही जुन्या आजाराबद्दल थोडेसे सावधच राहावे लागेल. तुमच्या जोडीदाराचे आरोग्य तुमच्यासाठी चिंतेचा विषय बनेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल आहे. जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. मुलांकडून एखादी चांगली बातमी मिळण्याचीही शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अवघड विषय समजून घेतल्यास त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने पांढरा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शाश्वताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या लोकांनी त्यांच्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवावे, कारण तुमच्या बोलण्याने काही गोष्टी चांगल्या होतील, तसेच तुमच्या बोलण्यानेच काही गोष्टी बिघडतील सुद्धा. कोणत्याही कठीण परिस्थितीत समोरच्यावर रागावणे किंवा लगेच प्रतिक्रिया देणे तुम्ही टाळले पाहिजे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एखादी चांगली बातमी मिळेल. या आठवड्याची सुरुवात तुमचे आरोग्य आणि नातेसंबंध या दोन्हींच्या दृष्टिकोनाने थोडीशी कठीणच आहे. वाहन चालविताना काळजी घ्या, अन्यथा अपघात होऊ शकतो. तसेच हंगामी आजारांमुळे तुम्हाला त्रास होण्याचीही शक्यता दिसत आहे. गैरसमज झाल्यामुळे प्रिय व्यक्तीशी झालेला वाद तुमच्यासाठी चिंतेचे कारण बनेल. या आठवड्यात ते सगळा दोष तुमच्यावर टाकून मोकळे होतील आणि त्यामुळे तुमच्या नात्यामध्ये दुरावा येईल. नोकरदार लोकांनी संपूर्ण आठवडा आपले काम अधिक चांगल्या पद्धतीने करावे, कारण या आठवड्यात तुम्हाला खूप आर्थिक आव्हानेही राहतील. काही मोठे खर्च होण्याची सुद्धा शक्यता आहे, त्यामुळे तुमचे बजेट बिघडेल. प्रेम संबंधामध्ये अजिबात घाई करू नये, अनावश्यकपणे त्याचे प्रदर्शन सुद्धा करू नये, अन्यथा खूप अडचणी आणि अपमानाला तुम्हाला सामोरे जावे लागेल. अशा नियमित, साप्ताहिक, दैनिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी याचबरोबर विविध प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, अंकशास्त्रीय, सामुद्रिक आणि पौराणिक माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. तसेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी आणि नातेवाईक यांना नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.